पण आता आपण बघितलं की दंडांची पण रक्कम जवळपास आपण तिप्पट झाली आहे रोडच्या बाबतीतली. तर ही सतत तक्रार होत असते की आपल्याकडे रस्ते व्यवस्थित नाही आहेत, त्याच्यावरती ट्रॅफिक आहे आणि मग तो सिग्नल तोडला की मग तुम्ही दंड मारणार. ज्यावेळेस रस्त्यांचीच अवस्था व्यवस्थित नाहीये, म्हणजे ज्यावेळेस रस्त्यांवरच इतकं ट्रॅफिक आहे की मग पर्यायच नाहीये त्या माणसाला सिग्नल तोडण्यापासून, किंवा पर्यायच नाहीये की मला आता निघण्यासाठी फुटपाथवरून, कारण मी पोचूच शकणार नाही. एका ठिकाणी मला पोचायला 30 मिनिटं लागणं अपेक्षित आहे, मला त्यासाठी 50 मिनिटं लागणार आहेत, 60 मिनिटं लागणार आहेत. कारण हे आम्हाला दिसतं ना तर असंच दिसतं ना की आपल्यावरती दंड आकारला जाणार आहे, पण रस्ताच चांगला नाही, मी काय करू?
सी, आपण जर नियमभंग पकडला ना तर एक एस्टिमेट पूर्वी दिल्लीला केलं होतं आणि ते साधारण पुण्याला सुद्धा लागू होईल. एका दिवसामध्ये दिल्लीमध्ये साधारण 70 लाखापेक्षा जास्ती व्हायोलेशन्स होतात आणि पुण्यामध्येही कदाचित तेवढेच होत असेल. याच्यापैकी आपण दंड फक्त 2, 3, 4 हजार, आता मी वाढवून 6,000 पण गेलो आहे. पुढच्या काही दिवसामध्ये ते 10,000 पर्यंत जाऊ शकेल. पण निव्वळ दंड करणं किंवा त्याच्या रकमा वसूल करणं हा उद्देश निश्चित नाही आहे. शेवटी मला सांगा, वाहतुकीचे नियम म्हणजे काय तो? हे नियम हे आपल्या एकमेकासाठीच आहेत. वेगानं गाडी चालू नका, नाहीतर अपघात होईल, कुणाला तरी इजा होईल. झेब्रावरती येऊ नका, पादचाऱ्याला क्रॉस करता नाही येणार. तुम्ही सिग्नल तोडू नका, अचानक दुसरी गाडी येईल, अपघात होईल. म्हणजे आपल्याच सुरक्षेसाठी केलेले नियम आहेत. कोणत्याही कारणाने, कोणत्याही सबबीनं ते तोडणं हे योग्य नाही आहे.